ईस्टरनिमित्त आज देशभरात विविध चर्चमध्ये विशेष प्रार्थना सभांचं आयोजन करण्यात येत आहे. गुड फ्रायडेला प्रभू येशू ख्रिस्तांना क्रुसावर चढवण्यात आल्यानंतर रविवारी त्यांचं पुनरुत्थान झालं असं मानलं जातं. प्रभू येशू ख्रिस्तांच्या पुनरुत्थानाचं स्मरण म्हणून हा दिवस पाळला जातो. ईस्टरचा पवित्र दिन निस्वार्थ प्रेम आणि सेवेचा संदेश देतो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्व देशवासीयांना शुभेच्छा दिल्या आहेत. येशू ख्रिस्तांचं बलिदान आपल्याला त्याग आणि क्षमा या मूल्यांची शिकवण देते. त्यांचं जीवन मानवतेला सत्य, न्याय आणि करुणेच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देत असून आपण त्यांची जीवनमूल्य अंगीकारूया आणि समाजात शांती आणि समृद्धी वाढवूया, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनीही सर्व नागरिकांना आणि विशेषतः ख्रिश्चन समुदायाला शुभेच्छा दिल्या आहेत. हा पवित्र दिवस प्रत्येक व्यक्तीला आशा, नवीन ऊर्जा आणि करुणेची प्रेरणा देईल. यानिमित्त सर्वत्र आनंद आणि सुसंवाद नांदो, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे.